गडे झाले तर मधील बाहेर रेटलं.
दत्तू नारायण बडे, राहणार गावंधरा. आमची सोसायटी ही शासकीय असून त्यांना जे नियमाप्रमाणे राशन त्यांच्या जे ते नावावर येणार जे ते मिळावा आणि ह्या लोकांची ही जी समजा अडवणूक, एकच दिवस येत आहे, दुसऱ्या दिवशी मिळत नाही तुम्हाला, किंवा सुट्टी या, 4 दिवस या, 4 दिवसानंतर लोक आल्यानंतर उडवडीचं उत्तर देतात, संपलं म्हणतात.
संपला म्हणजे
त्यांचं कारण काय?
हा राईट.
तहसीलहून किती माल येत आहे?
आता तहसीलहून माल येणारा सर आम्हाला काही सांगता येणार नाही, पण जे जे प्रमाणात जे काही येत असतात,
हा, तहसीलहून कमी येत आहे का?
नाही नाही नाही, जे येणारे लोकांनी बरोबरच येत असेल ना सर,
बरोबर येत आहे.
ज्याचे नाव आहे त्याचं येणारच आहे ना.
हा
पण इथं कमी भेटतंय ना,
पण हे जे लोक जे थांबला, हे मोब जे थांबलेला आहे त्यांना प्रत्येकाला
हा,
कमी भेटतंय.
एक दिवस नाही, बारी बारीनं बारी बारीनं, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, 2 दिवसात वाटण्यात यावा, 5 किलो कमी द्या, पण ह्यांना मिळावं ही आमची आशा.
पुन्हा 5 किलो कमी, 5 किलो कमी देते, देते देते 5 किलो कमी देते, 5 किलो कमी देते.
आज काय अडचण आहे तुम्हाला सकाळपासून?
आज काय अडचण, हे मोप बघा तुम्ही, वाटल्यास ह्या मोपला विचारा.
हा, सांगा ना, तुम्ही सांगा ना.
हे मोप आहे समजा आज हे लगेच उठून गेले ते, हाय लाठी झाली, मी
हा
गर्दीमुळं
वाटू शकत नाही, वाटू शकत नाही, मग तुम्ही प्रशासकीय माणूस नेमलेला आहे, त्यांचं काम आहे की समजून सांगायचे की बाबा तुम्ही बारी नाही या, बारी धरा,
हा हा,
व्यवस्थित घ्या.
ग्रामीण भागातला खेड्यातले माणसं ते समजून सांगा तुम्ही का आज नाही तुम्ही लगेच कुलूप लावायचं आणि लगेच उठून जायचं.
हम्म हम्म. बर,
हा, मग त्याचं काय करायचं?
काय मागणी करा तहसीलदार, काय करा मागणी?
तहसीलदारला काय त्यांनी पाहणी करून डायरेक्ट कारवाई करावा,
बर
रितसर वाटून द्यावा आता असं आलेलं कोकण
नाही कारवाई करावं त्यांच्यावर. प्रत्येकाचं कोपन प्रत्येकाला भेटायला पाहिजे.
ज्याच्या नावाचं आहे त्यालाच द्यावा.
प्रत्येक गोरगरिबाला, माझं मत नाही की मोठ्याला मिळावं, गोरगरिबाला नियमानं मिळावं,
हो, ज्याचं नाव आहे का त्याला देण्यात यावं, हे पण असावं माहिती द्यायला.
गोरगरिबाला नियमानं मिळावं, ही आमची भावना आहे.
हा हा, जो माल आहे का तोच माल, ज्याच्या नावाचा आला तेवढा माल द्याच म्हणा सर त्यांना.
आता ही महिला मंडळ, ही महिला मंडळ हा बघा एक मिनिट बाजूला सर, ही महिला मंडळ सर ह्यांनी काय करायचे, सकाळपासून 7 वाजल्यापासून हे माणसं बारीला आहेत, हे बारीला आहेत, ह्यांचं काय करायचं नेमकं?
कामधंदे सोडून आले लोक.
हे बारीला माणसं, हे बाया माणसं सकाळी 7 वाजल्यापासून हे उपाशी, हे 7 वाजल्यापासून माणसं उपाशी, ह्यांनी काय करायचे?
6 वाजल्यापासून बसलेले आहेत.
बरं,
मुलावते कुलपाकी पळत
आणि आमच्या एक दिवस वाटणं होतं, दुसऱ्या दिवशी वाटणं होत नाही, हे कसं काय नियम आहे?
परगावाला चार चार रोज टोकणं वाटते.
खुरपणीचे माणसं आहेत, खुरपणीच्या बाया 200-100 रुपये गोरगरीब जाते जुळताना, हे इथे बसून नाहीत, ह्याचं काय करायचं?
आज बंद केलं का त्यांनी?
हा बंद करून गेला ते माणूस.
बंद करून गेले ते.
हा
लॉक दाखवा जरा. सगळे काम धंदे सोडून आले लोक म्हणून इथं
लाईव्ह नाही नाही लाईव्ह ही कारवाई ठेवायला पाहिजे.
एका दिवस दुपारपर्यंत वाटतात आणि पुन्हा मध्ये संपला म्हणून सांगतात.
मग दोन रोज कोपन वाटलं तर माणसं एवढे दाट होत नाहीत ना.
चांगल्या बुकू काढा पाटील. आई काढू दे, फोटो काढू दे, जाऊ दे हात.
भेटतंय का? दर महिन्याला राशन भेटतंय?
नाही ना, कशाचं मला भेटलं दवाखान्यात
हे प्रत्येकाची प्रतिक्रिया घ्या या माणसाची.
असं असं काय?
आणि हो साहेब, एक मीडियाला तुम्ही एक बातमी द्या, जे 10 वर्ष सोडून जे समजा हे झाले माणसं बाहेर खाली चालले त्यांना कोपन लवकर मिळतंय, गावातल्या जनतेला मिळत नाही, ह्याचं काय करायचं? हे एक मुद्दा महत्वाचा.
आणि चार माणसं पण भेटते, पण कोपन भेटत नाही.
त्या लोकांचे लाईव्ह द्या, सगळ्या 7 वाजल्यापासून माणसं बसून आली.
लाईव्ह द्या, सगळं द्या सोडून.
कोपन भेटत नाही आम्हाला दरबारीला बी.
आणि ज्याचं नावावर येत आहे त्याचं पुन्हा नंतर भेटत नाही, दुपार नंतर सगळं बंद करून
दर महिन्याला भेटतंय का? प्रत्येक महिन्याला राशन भेटतंय का तुम्हाला? प्रत्येक महिन्याला भेटतंय का?
अंगुठा लावा घरी येते, अंगुठा लावा घरी येते आणि माल देत नाही.
आणि एक ह्या महिला मंडळाच्या घरी जाऊन अंगठा घेते, ती अंगठा घेते, ते सेक्रेटरी ते अंगठा घेते, कोपन नाही.
कुठे अंगठा कुठं घरी येते अंगठा घ्यायला?
हा,
नाही नाही, हे घरी बी घेते ते.
घरी येते, ज्याचा माल नाही का त्याला म्हणतात अंगठा द्या घरी या, अंगठा द्या म्हणजे तुम्हाला दुसऱ्याच माल येईल असं म्हणते.
हो, आमच्या माझ्या आणि देत नाही दुसऱ्या बारा माल देत नाही, तर आमचा घेऊन माल देत नाही.
हा बर.
मला कुठं गोर गोर न्याय आहे का नाही?
नाही काय कुठं नियमच नाही राहिलाय गावाला.
अहो, गरीबाला नाही. आणि चार माणसाचं आलं, दोन माणसं देते तर दोन माणसाचं गाळ करून टाकते
झालं, बाकीचे माणसं गेले.
गाडीला कारवाई व्हायला पाहिजे बघा.
हा,
18 किलो कोपन देते बसून आम्ही माघारी गेलो.
आणि लगेच
का बंद करायचा अधिकार काय त्यांना?
अधिकार त्याला किती दिवसाचा आहे हे सांगा ना मला. हे दुपारात बंद करून जाते तर
दर महिन्याला फक्त 3 दिवस भेटतात का?
आणि आज बंद केलं, आज बंद केलं की त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी काही नाही राहत.
गेल्या वेळेस त्याने दुपारात बंद केलं का? गेल्या वेळेस आम्हाला कोकण सुद्धा भेटलं नाही.
तर ते म्हणला नसतं काय जर हजर नाही तर नाही म्हणला, कालच म्हणला.
हा,
ह्याच्यावर कारवाई पण जबर करा बघ.
ह्याच्यावर ठोस कारवाई.